मित्रांनो, येणाऱ्या दिवसामध्ये राज्यात परत पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यातील बहुतांश भागामध्ये पाऊस पाहायला भेटू शकते अशी शक्यता सुद्धा आता दिसत आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. येणाऱ्या दिवसामध्ये मान्सून हा प्रगतिशील होणार आहे अशी शक्यता दिसत आहे. इकडे आंध्र प्रदेश आणि त्याचा किनारपट्टीचा भागामध्ये सध्या एक सर्क्युलेशन डेव्हलप झालेला आहे मागच्या 24 तासांमध्ये आणि हा अंतर्गत महाराष्ट्राच्या भागाकडे येण्याची शक्यता इथून दिसत आहे. नक्कीच आहे की याचा रूपांतर कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये होतो का यावर आपण लक्ष ठेवून आहोत. सध्या एक सर्क्युलेशन इथे बनलेलं आहे आणि लवकरच आपल्याला हा महाराष्ट्राच्या दिशेने येताना दिसणार आहे. तर उद्यापासूनच महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी पाऊस पाहायला भेटणार आहे. त्यानंतर 11-12 तारखेवर जसं आपण येऊ तर राज्यामध्ये परत पाऊस वाढताना दिसणार आहे. खास करून दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये परत पाऊस वाढताना आपल्याला दिसणार आहे. राज्यामध्ये अनेक भागामध्ये तुरळक ठिकाणी भाग बदलू बदलू येणाऱ्या दिवसामध्ये पाऊस पाहायला भेटू शकते अशी शक्यता इथून समोर निर्माण होताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, पुढील 24 तासांमध्ये राज्यातील काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडणार आहे. यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली, बीडचा भाग असू शकते. काही भागात या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडू शकते पुढच्या 24 तासांमध्ये. त्याच काळामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगरचा भागात सुद्धा पाऊस पडू शकते. जळगाव आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. नाशिकचा दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. पुणे, सातारा, कोल्हापूरमध्ये सुद्धा पुढच्या 24 तासात पावसाची शक्यता आहे. बाकी कोकण किनारपट्टीमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये एक दोन ठिकाणी जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर पुढच्या 24 तासांमध्ये पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होत आहे. मित्रांनो, लवकरच आपल्या राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे आणि आपण 10 तारखेची स्थिती बघितली तर 10 तारखेला राज्यामध्ये पावसाचा जोर कमी असणार आहे. 11 तारखेला राज्यामध्ये पावसाचा जोर काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. बाकी विदर्भामध्ये ज्या भागात सध्या उष्णतेची लाट पाहायला भेटत आहे त्या भागात सुद्धा 11 तारखेपासून पावसाला सुरुवात होणार आहे आणि सध्या शेतकरी पूर्वी विदर्भातील चिंतित आहेत, कारण सध्या पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये खास करून उष्णतेची लाट पाहायला भेटत आहे. तर या GFX weather मॉडेलमध्ये सुद्धा 11 तारखेपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, जर आपण येणाऱ्या दिवसाचा तुम्हाला हवामान अंदाज दिला तर आपण पाहू शकता 11 तारखे रोजी राज्यामध्ये चक्रवारी वारे हे बंगालच्या उपसागराकडून येताना आपल्याला दिसत आहे. आपण पाहू शकता चक्रकार वारे हे बंगालच्या उपसागराकडून आपल्या राज्याकडे येताना इथून दिसत आहेत. आणि इथून पुढे जर आपण समोर बघितलं तर आपण पाहू शकता यामुळेच राज्यामध्ये पाऊस वाढताना आपल्याला 11 तारखेपासून दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये दिसत आहे आणि दक्षिण विदर्भ, नांदेड आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये दिसत आहे. समोर वाढलं आणि जर बघितलं तर आपल्याला 12 तारखेला इकडे विदर्भामध्ये काही ठिकाणी पाऊस पाहायला भेटू शकते. दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये 12 तारखेला पाऊस होऊ शकते अशी शक्यता आहे. सोलापूर आणि त्याच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला अशी परिस्थिती पाहायला भेटत आहे. 13 तारखेच्या रोजी राज्यामध्ये परत पाऊस वाढणार आहे अशी शक्यता आहे. विदर्भामध्ये सुद्धा पाऊस वाढणार आहे. दक्षिण पश्चिममध्ये सोलापूर, नांदेड, कोल्हापूर आणि इकडे सांगलीच्या भागामध्ये सुद्धा पाऊस वाढणार आपल्याला इथून दिसत आहे. पुढे जर आपण दक्षिण पश्चिमचा भाग बघितला तर 13 तारखेला मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे असं या मॉडेलमध्ये आपल्याला दिसत आहे. आपण पाहू शकता दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये अशी शक्यता आहे 13 तारखेरोजी. तसंच आपण पाहू शकता विदर्भामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस, तसंच मध्य महाराष्ट्रामध्ये जळगावपर्यंत काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकते. कोल्हापूरमध्ये एक दोन ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा आपल्याला मॉडेलमध्ये दिसत आहे. जर आपण 13 तारखेचा रोजी आणि 14 तारखेचा सकाळीचा आसपासचं बघितलं तर आपण पाहू शकता जोरदार पाऊस कोकण किनारपट्टीला झोडपणार आहे अशी शक्यता इथून समोर आपल्याला दिसत आहे आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. आपल्याला मात्र विदर्भामध्ये पावसाचा जोर कमीच पाहायला भेटणार आहे अशी शक्यता दिसत आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. बाकी कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी काही भागामध्ये पाहायला भेटू शकते 14-15 तारखेला. तसंच आपण जर समोर वाढलं आणि बघितलं आणि 16-17 नंतरची जर तुम्हाला स्थिती दाखवली तर आपण पाहू शकता राज्यामध्ये एक अनुकूल वातावरण पावसासाठी संपूर्ण भागामध्ये पाहायला भेटत आहे. आपण या GFX weather मॉडेलमध्ये पाहू शकता अनेक भागामध्ये सध्या पावसासाठी अनुकूल वातावरण 16-17 तारखेनंतर पाहायला भेटू शकते. त्यानंतर विदर्भामध्ये सुद्धा अनेक भागामध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक तालुक्यांमध्ये, अनेक गावांमध्ये पाऊस पाहायला भेटू शकते अशी शक्यता आपल्याला इथून समोर पुढे निर्माण होताना दिसतंय. आपण पाहू शकता 16, 17, 18, 19 तारखेला विदर्भामध्ये काही भागात अतिवृष्टीसुद्धा आपल्याला या मॉडेलमध्ये पाहायला भेटत आहे. तर एकंदरीतच राज्यामध्ये परत अतिवृष्टीची शक्यता पुढच्या 2 आठवड्यामध्ये असणार आहे. 10 तारखेनंतर राज्यामध्ये पाऊस हळूहळू वाढणार आहे. त्यानंतर 18, 19, 20 तारखेच्या आसपास दरम्यान विदर्भामध्ये काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीसुद्धा पाहायला भेटू शकते अशी शक्यता समोर विदर्भाच्या भागामध्ये खास करून निर्माण होताना आपल्याला दिसत आहे. अनेक मॉडेल असे प्रोजेक्ट आपल्याला करत आहेत की विदर्भामध्ये 17, 18, 19 तारखेच्या आसपास अतिवृष्टीसुद्धा पाहायला आपल्याला समोर भेटू शकते. मित्रांनो, पुढच्या 24 तासाचा जर तुम्हाला हवामान अंदाज मी दिला तर पुढच्या 24 तासांमध्ये इकडे धाराशिव, लातूर, नांदेड, तसंच हिंगोली, परभणी, लातूर, तसंच सोलापूर, सांगली, आणि इकडे सातारा या असा आसपास काही भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक स्वरूपाचा विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होणार आहे. बीडचा काही भागामध्ये सुद्धा पाऊस होऊ शकते. छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगरच्या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते आपल्याला अशी शक्यता दिसत आहे. कोल्हापूर, रत्नागिरी आणि इकडे तसंच रायगड आणि ठाणे, मुंबई आणि पालघर तुरळक ठिकाणी एक दोन ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी नंदुरबार, धुळे आणि जळगावमध्ये तुरळक ठिकाणी जर की वातावरण अनुकूल असलं तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण असणार आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण आपल्याला पुढच्या 24 तासांसाठी पाहायला भेटू शकते. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून नक्कीच आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये किंवा अन्य सोशल मीडियाचा ग्रुपमध्ये शेअर करून नक्कीच या व्हिडिओला तुम्ही समोर पाठवण्याचा, नेण्याचा प्रयत्न करा. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच.